मित्रांनो नमस्कार, मी akshaykale स्वागत करतो आमच्या यूट्यूब चॅनल आमची माती आमची माणसंमध्ये. तर मित्रांनो, आपण आजच्या या व्हिडिओमध्ये सरकारची जी नवीन योजना आहे मागेल त्याला सौर पंप, ही योजनेचा फॉर्म कसा भरायचा, यासाठी कोणकोणते डॉक्युमेंट आपल्याला लागणार आहेत, आपण हा फॉर्म कुठे भरायचा, याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे मित्रांनो व्हिडिओ पूर्ण बघा आणि चॅनलवर जर का तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मित्रांनो, जराही वेळ न घेता व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, सर्वप्रथम तुम्हाला या वेबसाईटवर यायचं आहे. या वेबसाईटची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला देतो. त्यानंतर तुम्हाला अर्ज लाभार्थी सुविधा यावर क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला अर्ज करा या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर काही असा इंटरफेस येईल. या इंटरफेसमध्ये तुम्हाला हे जे पैसे भरून प्ल प्रलंबित कृषी पंप वीज जोडणी ग्राहक तपशील आहे हे तुम्हाला सोडून द्यायचं आहे, कारण हे आपल्याला भरायचं नाही. त्यानंतर तुम्हाला खाली या दोन नंबरच्या रकान्यामध्ये येऊन तुम्हाला तुमचा आधार क्रमांक या ठिकाणी टाकायचा आहे. आधार क्रमांक टाकल्यावर तुम्हाला योजनेचे नाव इथे ॲटो सिलेक्ट येईल, मागेल त्याला सोलर ऊर्जा पंप हे ॲटो सिलेक्ट येईल. हे झाल्यानंतर तुम्हाला येथे तुमचा जिल्हा या ठिकाणी सिलेक्ट करायचा आहे. तुमचा जो काही जिल्हा असेल तो तुम्ही या ठिकाणी सिलेक्ट करून घ्या. तुम्हाला इथे तुमचा जिल्हा सिलेक्ट करायचा आहे. मी माझा जिल्हा या ठिकाणी सिलेक्ट करून घेतो. त्याच्यानंतर तुम्हाला इथे तुमचा तालुका या ठिकाणी सिलेक्ट करायचा आहे. तालुका सिलेक्ट करायचा आहे. त्याचप्रमाणे तुम्हाला इथे तुमचे गाव सिलेक्ट करायचे आहे. त्याचप्रमाणे तुम्हाला तुमचा जो काही सर्वे नंबर असेल किंवा गट नंबर असेल तो तुम्हाला या ठिकाणी टाकायचा आहे. तुम्हाला गट नंबर परत या ठिकाणी तुमचा टाकायचा आहे. त्यानंतर तुम्हाला शेतीचा प्रकार तुम्हाला निवडायचा आहे, तुमची स्वतःची आहे का तर मी सेल्फ करतो. या ठिकाणी तुम्हाला जमिनीच्या मालकाचे नाव या ठिकाणी निवडायचे आहे आणि तुमची एकूण जमीन किती आहे हे त्या या ठिकाणी तुम्हाला निवडायचे. त्यानंतर अर्जदाराचे नाव, अर्जदाराच्या वडिलाचे नाव, पतीचे नाव, सर्वात अगोदर तुम्हाला अर्जदाराचे नाव या ठिकाणी टाकून घ्यायचे आहे. नंतर वडिलांचे नाव टाकून घ्यायचे आहे आणि आडनाव टाकून घ्यायचे आहे. त्यानंतर तुम्हाला या ठिकाणी लिंक सिलेक्ट करायचे आहे. या ठिकाणी तुम्हाला हा मेल असेल तर मेल, फिमेल असेल तर फिमेल या ठिकाणी सिलेक्ट करायचे आहे. त्यानंतर तुम्हाला जात या ठिकाणी सिलेक्ट करायची आहे. मी या ठिकाणी ओबीसी सिलेक्ट करतो. त्यानंतर तुम्हाला या ठिकाणी भ्रमणध्वनी क्रमांक म्हणजेच तुमचा मोबाईल नंबर या ठिकाणी टाकायचा आहे आणि ईमेल I D तुम्हाला मॅन्डेटरी आहे, त्यामुळे ईमेल I D नाही टाकली तरी चालेल. त्यानंतर परत एकदा तुम्हाला तुमचा पत्ता या ठिकाणी द्यायचा आहे. या ठिकाणी तुम्हाला घर क्रमांक निवडायचा आहे. घर क्रमांक माहीत नसेल तर तुम्ही या ठिकाणी गावाचे नाव टाकू शकता. त्यानंतर जिल्हा तुम्हाला निवडायचा आहे, तालुका निवडायचा आहे, तसेच गावाचे नाव निवडायचे आहे आणि त्या ठिकाणी तुम्हाला पिनकोड निवडायचा आहे.
पिनकोड निवडल्यानंतर तुम्हाला परत एकदा या ठिकाणी मोबाईल नंबर या ठिकाणी टाकायचा आहे. मोबाईल नंबर टाकल्यानंतर तुम्हाला दूरध्वनी क्रमांक या ठिकाणी मॅन्डेटरी आहे, पॅन कार्ड मॅन्डेटरी आहे, तुम्ही नाही टाकला तरी चालेल. त्यानंतर जलस्रोत आणि सिंचन माहिती आपल्याला या ठिकाणी भरायची आहे. जलस्रोत प्रकार तुमची विहीर आहे, बोर आहे की फार्म पॉन्ड आहे, यापैकी तुम्हाला कोणतेही एक या ठिकाणी निवडायचे आहे. तर मी माझी विहीर आहे, मी विहीर निवडतो. त्यानंतर तुम्ही स्प्रिंकलरने देता, ओपन देता का पाईपाने देता ते तुम्हाला या ठिकाणी निवडायचे आहे. तर आपण या ठिकाणी पाईप निवडणार आहोत. पाण्याची गुणवत्ता कशी आहे, हार्ड आहे, सॉफ्ट आहे, तर मी या ठिकाणी सॉफ्ट या ठिकाणी निवडतोय. त्यानंतर तुमचा जो काही विहीर आहे, बोर असेल त्याची खोली किती आहे, किती फुटाचा बोर आहे, तर मी या ठिकाणी माझा जो विहीर आहे, माझी जी विहीर आहे ती ऐंशी फुटाची आहे, मी या ठिकाणी ऐंशी फूट निवडतो. आणि हे पावसाळी हंगामात जलस्रोत खोली हे मॅन्डेटरी आहे आणि उन्हाळी हंगामात जलस्रोत खोली हे मॅन्डेटरी आहे. त्यानंतर विद्यमान शेत तलाव आहे का नाही तर हे तुम्हाला निवडायचं आहे. हो करतोय, तुम्हाला जे काही तुमचं असेल तर हो, नसेल तर नाही. त्यानंतर कूपनलिका आहे, रुंदी हे मॅन्डेटरी आहे, हे नाही निवडलं तर चालेल. त्याचप्रमाणे कृषी तपशील तुम्हाला या ठिकाणी द्यायचा आहे. माग मागच्या वर मागील वर्षी तुम्ही कोणत्या हंगामात पीक घेतले ते तुम्हाला या ठिकाणी द्यायचं आहे. मी मागील वर्षी खरीप हंगामात पीक घेतले, त्यामध्ये पिकाची संख्या मागील वर्षातील निवडायची आहे. पिकाची संख्या मी दोन पीक घेतले होते, तर ते दोन पीक मी या ठिकाणी निवडले. तुम्ही तीन घेतले असतील, चार घेतले असतील, तुम्ही निवडू शकता. त्याच प्रकारे प्रकारे पिकाचा शेवटचा वर्षाचे तुम्हाला या ठिकाणी निवडायचं आहे. या ठिकाणी सुद्धा खरीप आपल्याला निवडायचं आहे. पिकाची जी शेवटची शेवटचे वर्ष आहे, किती पिके घेतले ते या ठिकाणी निवडायचे आहे. विद्यमान पंप, तुमच्याकडे पंप आहे की नाही याची माहिती तुम्हाला द्यायची आहे. विद्यमान वापरकर्ता जर पंप न असेल तर यस करायचं आहे. यस केल्यानंतर तुम्हाला तुमचा प्र पंपाचा प्रकार या ठिकाणी सिलेक्ट करायचा आहे. ए सी आहे का डी सी आहे, त्यानंतर समरसिबल आहे की सरफेस आहे, वरचा आहे की खालचा आहे, हे तुम्हाला या ठिकाणी सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर किती एच पीपर्यंत तुमचा पंप आहे हे तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. आणि विद्यमान पंपचा ऊर्जा स्रोत डिझेलवर आहे की लाईनवर आहे ते तुम्हाला सिलेक्ट करायचं. या ठिकाणी डिझेल आलेलं आहे. त्यानंतर ऊर्जा कार्यक्षम पंप ही मॅन्डेटरी आहे, तुम्ही नाही भरले तरी चालेल. डिझेलमध्ये वार्षिक आवश्यकता हे सुद्धा तुम्ही नाही भरलं तरी चालेल. आता आपल्याला पंप कोणत्या प्रकारचा घ्यायचा आहे ते आपण या ठिकाणी सिलेक्ट करू. पंपाचा पंप प्रकार आहे डी सीमध्ये आहे. त्यानंतर आवश्यक पंप उपप्रकार हा समर्सिबल घ्यायचा की सरफेस घ्यायचा हे तुम्हाला या ठिकाणी सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर आवश्यक पंप श्रेणीमध्ये तुम्हाला वॉटर सिलेक्ट करायचं आहे आणि एच पीमध्ये तुम्हाला तुमच्या शेत जमिनीनुसार तुम्हाला पंप या ठिकाणी सिलेक्ट करता येणार आहे. जसे की तुमची जर जमीन अडीच हेक्टर अस एक हेक्टर असेल तर तुम्हाला तीन एच पीपर्यंत या ठिकाणी पंप मिळेल. दोन हेक्टर असेल तर पाच एक पाच एच पीपर्यंत तुम्हाला पंप मिळेल. त्याचप्रमाणे आवश्यक पाणी उपसा लिटरमध्ये हे तुम्हाला मॅन्डेटरी आहे, हे नाही भरले तरी चालेल. त्यानंतर बँक खाते तपशील. त्यानंतर मित्रांनो तुम्हाला या ठिकाणी बँक खाते नंबर या ठिकाणी टाकायचा आहे. बँक खाते नंबर टाकल्यानंतर तुम्हाला समोर तुमचे नाव या ठिकाणी बँक खातेधारकाचे नाव या ठिकाणी टाकायचे आहे. I F F C code या ठिकाणी टाकायचा आहे. बँकेचे नाव तुम्हाला या ठिकाणी टाकायचे आहे. त्यानंतर एम सी आर नंबर जो कोड आहे हा तुमच्या पासबुकवर असतो, तो तुम्हाला या ठिकाणी टाकायचा आहे. त्यानंतर शाखेचे नाव आणि शाखेचे शहर, तुमची शाखा कोणत्या गावामध्ये आहे, कोणत्या शहरामध्ये आहे ते तुम्हाला सिलेक्ट करायचे आहे. खाली आल्यानंतर तुम्हाला हे सर्व व्यवस्थित वाचून घ्यायचे आहे. वाचून घेतल्यानंतर तीन डॉटवर या ठिकाणी क्लिक करायचं आहे आणि क्लिक केल्यानंतर तुम्हाला सर्वात खाली कागदपत्रे अपलोड करा यावर क्लिक करायचं आहे. कागदपत्रेमध्ये तुम्हाला तुमचा सर्वप्रथम सातबारा उतारा, विहीर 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 किंवा तुमच्या बोराची नोंद तुमच्या सातबारा उतारावर आवश्यक आहे, तो सातबारा तुम्हाला या ठिकाणी अपलोड करायचा आहे. जर तुमचे दो सातबाऱ्यामध्ये दोन नावे असतील तर तुम्हाला त्या समोरच्याचे जे कोण कोणाचे नाव आहे त्याचे एक न हरकत प्रमाणपत्र तुम्हाला या ठिकाणी अपलोड करावे लागेल. त्यानंतर मित्रांनो तुम्हाला आधार कार्डची आधार कार्ड या ठिकाणी अपलोड करायचे आहे. त्यानंतर तुम्हाला रद्द केलेला धनादेश प्रत म्हणजे कॅन्सल चेक किंवा पासबुकची एक प्रत या ठिकाणी अपलोड करायची आहे. त्याचबरोबर तुम्हाला एक पासपोर्ट फोटो या ठिकाणी अपलोड करायचा आहे. तसेच खालील जे डॉक्युमेंट दिलेले आहेत हे ना हे जे सामायिक खातेदार आहेत यांच्यासाठी आहे. जर तुमची जमीन ही पाणी प्रभावित क्षेत्र असल्यास संबंधित खात्याचा ना हरकत दाखला त्या ठिकाणी घ्यायचा आहे. शेतजमीन विहीर पाणी सामायिक असल्यास त्या भागीदाराचे न हरकत प्रतिज्ञापत्र तुम्हाला स्टॅम्प पेपरवर अपलोड करायचे आहे आणि अनुसूचित जाती जमातीचे प्रमाणपत्र तुम्हाला या ठिकाणी करायचे आहे. अशा पद्धतीने तुम्हाला हे डॉक्युमेंट एक एक करून अपलोड करायचे आहे आणि अपलोड केल्यानंतर तुम्हाला हा फॉर्म शेवटी अर्ज सादर करा यावर क्लिक करायचे आहे. यावर क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर एक तुमचा अर्ज त्या ठिकाणी सादर होईल. मित्रांनो, यापुढील जी स्टेप आहे ही आपण अर्ज मंजूर झाल्यानंतरची बघणार आहोत. हा फक्त अर्ज भरण्याची स्टेप होती. अर्ज मंजूर झाल्यानंतर तुम्हाला पैसे कसे भरायचे हे आपण या पुढील व्हिडिओमध्ये बघणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओ इतर शेतकरी बांधवांसोबत शेअर करा. चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय जवान जय किसान.